अरे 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 ठेवा तुला.
घ्या लोणचं.
हा लोणचं
लोणचं नाही, खालचं खारचं लोणचं, खारचं लोणचं.
घ्या दूध.
ठेवा तुला.
घ्या चट्टा.
चल लवकर.
रसगुल्ला.
ए ए शाणे चल लवकर.
दहीवडा. घ्या दही.
ठेवा तुला.
घ्या ऊस.
हा बघ ना.
ऊस नाही, ऊस असा आखा आखा नाही, असं एवढंच टिपरू आहे. ऊस टिपरू आहे ना.
चाल.
अगं मावशी, अगं मावशी, अगं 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 अगं.
नाही हो माय, एवढा चोख मी हा गावच नाही.
ऐकायला कमी तर का? अगं मावशी बोलले.
त्यानं त्यानं खुश येतो.
जाऊ द्या ना, नका देऊ बरं, आपलं आपलं बोला.
या पोरीचा हात धरला तू हात धरायची जागा चोखला.
अय, अगं चुकलं म्हण,
स्त्रीच्या जातीला कुठं धरायचं माझ्याकडून शिकून घे.
चांगलं शकून घे.
सोड तिचा हात.
सोड.
हा सोडो.
हा तुले धरांचे ना धर मग एवढा हात दिले का तुले?
चल घे सोडला. हा ए
अय, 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 अय. कोण रे तू रस्ता अडवणारा? कोण रे तू? हं?
सर कोण वांदर आहे रे तू?
ए
कोणा पोर आहे?
ए म्हातारे
अहो काय आराम सडल्यासारखं ताट होईल ना.
चांगली बोल, चांगली बोल का म्हातारे जरा तू.
कोण वांदर सर तू? सडल्या बी असाच करा असा म्हणजे वडांवर सडल्या का तू?
अ म्हातारे
कोण होई बाई, कोण वांदर होई
माझी ओळख करा.
म्हणजे
अगं मी तुमच्या गावातीलच आहे.
आपला गाव मातलाच आहे ना, मग वय वय नको करू जास्ती का तू ना वय मिटाडू.
हो ना. आ
हा कोण वांदर <laughs> कोण आहे तू?
शाबास, याला म्हणतो माणूस. अगं मी तुमच्या गावातीलच आहे.
आपला गाव ना
जी तुमची मागची गली ना,
सांगवा ना. आपली मागली गेली तिसरा नंबर गल्ली.
तिथे राहतो मी.
कोणा पोरे?
माझ्या आईचं नाव आहे यशोदा आई.
हा त्या यशोदेना पोरे होई तो.
चांगली बोल तरुण, चांगली बोल.
मी सुईन से गाव मा बाहेर तण करत फिरत मी.
म्हणजे गावातील सुईन नाहीये.
हम्म तुला काही तीन महिना तीन दिन पसारा लांब होता.
अरे वा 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 वा, कस काय का?
तू उलटा गांडवून था पायाळू होता पायाळू.
ए म्हातारे, तुमच्या रस्त्याला जाणार कोण?
हा कोण?
ए कडून दोन
हो
हो.
कुठे निघाले तुम्ही?
बाजरी मा
अय, मथुरेच्या बाजारी.
मथुरीच्या बाजारी मत आणि बाजरी मथुरीच्या बाजारी
बाजारी.
मथुरीच्या बाजारी.
हो, आमच्या नवऱ्याच्या हुकमाने.
आणि कोणाच्या हुकमाने?
आमचा लावऱ्याचा उपमान. म्हातारा माणूस भाऊ दात मातून
नवऱ्याच्या हुकमाने असं. <laughs>
देखो माई जडाशे होत.
हा
काय करा
माझी ओळख करा. अगं तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे मी.
अगं आई गं, मावशे.
व मनी माय व बबल्या काढायचं बगल ना केस मला लढता येत नाही, मी गाणं म्हणेल
अय मावशे, नवरा डबल नवरा म्हणतो नाताने कोण आलं ग?
नात्या नाही ही जडा ही जडा नाही ही जडा छक्का छक्का बी नाही हो माय.
खरंच का? मग हो मग हो.
पावणे आठ.
ए म्हातारे, खरंच माझी ओळख करा. अगं देव आहे मी, देव.
आगबाई देव, आगबाई देव, आगबाई देव हा कोणता देव?
अहो कपिल देव सापडना देव.
खरंच
तुम्ही म्हणजे देव नाही, पण देव आठ नाही ना, लांब लांब आहे. केदारनाथ, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, मोटरला डोंगरे दसाड दिनात, मुलं वाई घ्यात, लोक बी वाई घ्यात, काही लोक अटकी घ्यात, काही लोक गाडीत गुणमाई गुणमाई विसर वाई घ्यात.
हा
भाऊ तू देव आहे ना, मग आता भुईमुग उठते राहणार का तू?
हो ना.
आता वातावरण देसले
अगं म्हातारे, सर्व काही असंही ना, हा माझा चमत्कार आहे.
अंधार धरिले धंदडे त्या अंधारामा तुले गोमाला म्हणून पैले तू आता.
हा
या देख म्हणा देव, या देख कितला शांत बसेल, कोणी किडा पाड राही ना देख तेहतीस कोटी देव.
कोण? वा वा, कशी काय ग?
हा यसले मी एक देव रिकामा सोडा नाही.
कस?
प्रत्येक दारपुढे चार चार वाहन आहेत. पहिलीच मोटरसायकलवर जय भवानी प्रसन्न, फिक्स देव.
ओ हा,
टाटा सफारी जय मल्हार प्रसन्न, इंडिका भद्रा काली प्रसन्न, बुल्लरो कोणती गाडी नवीन कंपनी येते महाकाल प्रसन्न.
अरे वा, हा, ए बोले रे मान.
मी बी गाडी नेली आपी आपी आपली गाडी भाऊ सीट सीट बरस नाही, सीट बस स्टँड.
हा, कोणती? अरे अरे रे, हा हा,
चलो चलो कासोदा कासोदा कासोदा.
मग
का मग मग रस्त्यावर येतच भाऊ त्या बस स्टँड.
हा,
ओ भाऊ आमले वरखेड जावा नाही, वरखेड बस आले. आमले पिंपरखेड जावा बस आले नाही, आमले डायरेक्ट आडगाव जा, आडगाव बस आले. आमले कास होते कास होत बस आले. त्यातला तरी पाच एक सीट बस असतो कोणाका टारला मग घुशी जाईना, आपलं काय खरं नाही. ती गाडी लिहिली मी.
आणि मग
चला म्हणतो देवना नाव टाकू. देव म्हणे आम्ही रिकामा नाहीत म्हणे, घरून नाव टाकी दिना.
हा कोणतं?
मेरी चलती तेरी क्यू जलती.
ये म्हाताऱ्याच कोण नाव असतं का ग?
देव शिल्लक नाही होतात तडे होतात तो दोन देव एवढा तेवढा गलीमा फिरत त्यावेळी दसरा होताच ऊस तोडायला पैसे आले माल मोटरवाला.
कोण?
भरधाव रोडाला गाडी लावतो, ऊसाची तप्पी पाहिली तो ड्रायव्हर त्या किन्नरला उतरावून देतो. तो किन्नर बिचारा थंडी वरणा दोन देव बलावत.
कोणती?
आंदेव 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 खड्डा नाही आंदेव माराय जानदेव आंदेव आंदेव जानदेवर भरोसा नाही राहिना आमना.
तुझ्या मायला साडी. आणि मग
आमना एकच फिक्स देव जायला का पोरी देख भाऊ ग्रामपंचायत चालू राहत नाही आज फिक्स त्या तुला देव द्या का नाही ना लय मोबाईल.
कोणता ग? खुश. हा ना, मोबाईल. अगं मोबाईल तर नाही माझ्याजवळ.
अरे धनगरेस पा मोबाईल आहे मेंढक्यास पा देवळला बावीस बावीस हजार ना बिघडेल डबडा.
चाल म्हणा बरोबर.
कुठं?
मालेगावले एवढा बिघडेल डबडा भेटतस.
ठीक आहे,
आता बावीस आणि तेवीस हजार नाही, साडेतीन हजार मग एवढा डबडा भेटस.
बरं.
घर येतात बंद पडी गेलो लोसन माले पण लई येते आले चार्जिंगले लई दे, फुल चार्जिंग होऊ दे.
हा
रातना अकरा वाजेपर्यंत घरना लोक झोपणार नाही, सामसूम होऊ दे. बाकीच कशी मोबाईल काढ गोधडी मा टाकीले तर ते देवनी मजा दे.
कशी ग?
आ आ ओ नो ओ ओ नो तकलीफ है.
हा अरे
ओ हा देव फिक्स नाही आपला आणि हा कतई निघणार देव रिकामा.
साली पानसळ भेजेची.
आमना फिक्स देव जायचे.
ए म्हातारे, आता मी तुम्हाला माझी संपूर्ण ओळख दाखवतो, मी कोण आहे तर. चला सर्व गौरवनी आपापल्या रांगा धरा.
काय गो?
तो म्हणे मी माझी ओळख सांगतो.
मग लाईन धरा.
याने त्याने रांडव जरा मायवा इनी वाकडी जाईल, रांग वाकडी जाईल.
काय हो? अहो शिदेवा बाय.
लाईन धर नाही, चल लवकर खांद्यावरचे पदर हे डोक्यावरती घ्या.
हा मायवा मला आज तर उष्मा चालू राहील. ओ भाऊ तुझी तब्येत खराब होई झाली, एवढा सफरचंद काफी खाली
आओ हा ना, आवडत नाही मला, नाही खात मी.
सफरचंद खात नाही. वय पै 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 त्या फिरीना खाल्ला कपाटना दोन चिटकून एक केक माय पै फ्रूट खातच नाही.
काय काय
लय वा त्या मेडिकलला गोळ्या लय वा माय या पोऱ्या खेळाय जायले ना निकाली खोकला इराण थंडी वाराना फिरणा. दोन गोल गोळ्या आहेत आणि एक लांबा कॅप्सूल आहे.
हा
त्या दोन गोल गोळ्या आहे ना जेवण ना पहिले टाकले पोट तरी पाणी पिले.
हा हा
तो लांबा कॅप्सूल आहे ना झोपान टाइमले तोंड टाकता टाइमले पाणी नको लेतो.
काय नको?
त्या गोळीले ऑटोमॅटिक पाणी <laughs> काही खात नाही हो माहित.
चलो बरोबर रे तू.
हो मी माझा जन्म देता नवऱ्याचा ऐकत
अरे अरे
ए म्हातारे, अगं जन्म देणारा का नवरा असतो का? जन्म देणारे आई वडील असतात, जन्म दिसतात देणारा हा नवरा असतो. जीवनसाथी तो कसा?
तो कसा?
और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं कुछ तुमसे कहना,
जीवन साथी जीवन साथी जीवन साथी येडस मा मरना
तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई.
गोधडी में मस्ती. अरे हाव रे गड्या
चल लवकर बदल गे.
नाही लेवा.
ए म्हातारे, कधी माझी सटकली ना मग तुझा विचार करतो.
आता माझी चिटकली
चल लवकर बदल घे.
दोन नाही लेवा.
नाही घेत जा, नको घेऊ.
तुला काय नक्कान दाखवून दिसू.
हात जोडले, डोक्यावरती पदर घेतले, आता डोगू डोळी बंद करा.
हात जोडले घेतला. हो म्हणे माय हो पोरी हो बाजरी मला लक्षात ठेवा हो माय.
हा तो काय बाया म्हण का बा नाही म्हणे हो.
माय मन माय मन माय नाही म्हणे मला घरा बाहेर नको इंगू म्हणे, पोरे लाईन मारतच म्हणे तुला
हो अहो एवढी कवळी वाया चालली.
दोन दोन वेळा बंद करा म्हणे.
मावशी दोघी डोळे बंद करून हा बाबा काय करणार आहे?
दुसरं काहीतरी हल्लर चालू करते कचरा मा डोळ्या जातात.
हा डोळ्यात कचरा.
वा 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 वा.
काय झालं?
बोटस पा डोया गाला डोया.
अगं उलटली का तू?
मी पार्वती म्हैसे.
अगं उलट बोलली काय?
वा माय डोया मा बोट्या
चप हात जोडले, डोळे बंद केले.
हात जोडले बंद केले.
आता तुम्ही तिसरा डोळा उघडा ठेवा.
ओ पोरी हो वल्ला मक्काना वावर मला लक्षात ठेवा हो माय.
बाळा
हा तो तो काय म्हण राहिला तो पापी दोसरा शिव माले सकाळी सगून गणना होता
काय गणलं होतं?
म्हणे काल फडफड राहील डोळ्यानी पापणी.
काय हो असं बोल ना.
तो म्हणे दोन डोळ्या बंद करा आणि तिसरा डोळ्या उघडा ठेवा म्हणे.
मग
तुले शेका तिसरा डोळ्या
मावशी हा तिसरा डोळा कुठे असतो?
बाय खाना कोपरा भाऊ ये माले बी नाही माले
<laughs> अ जड भेटी काय झालं तुला?
काबरा अशी राहणार
अगं मला हसायला असं आलं, तिसरा डोळा तुला आहे पण तुला दिसत नाही, तो फक्त मला दिसतोय.
म्हणून अहो बामटा जागा नाही सोड राहिला. म्हणजे मला तिसरा डोळ्यात तुलती की नाही ना दमदार जांभली लिहू दे तुना समोरच सापडणार पोरी तीन दिवस आहे त्याला फटका पटेल होता, त्यानं पाणी काही नाही तर मी फडका गुण आहे.
हो ना. पुढे अ तुझ्या मायला खाली पत्र उडेल. हे टकले, अगं केस काय?
काय केलं राहील
अरे
अहो सायलेसन उडायसन कुठं चालणार आहे?
का ग हे टकले
या इकडना केस नाही त्या बाहेर देश लंडन,
इकडचे नाही आहेत, कुठले आहे का? आणि कोणत्या मार्गे गेली होती?
नागालँड,
हे कुठं आलं?
न्यूझीलंड,
आता हे कुठं आलं?
स्वित्झर्लंड,
हे कुठं आलं?
थायलंड,
हे कुठं आलं?
इंग्लंड,
आता हे कुठं आलं?
काठमांडू.
ए म्हातारे, अगं तिसरा डोळा म्हणजे ज्ञानाचा डोळा, ज्ञानबिंदू.
ज्ञान ज्ञानाचा डोळा, ज्ञानबिंदू तेल घरादाराला मागे वडील आणि बकऱ्या दाराले कोण दाडी.
शिकेल तो शिकेल, शिकलेले आई पुढं नाही. बकऱ्या
मना पोरे ते शायमा जाऊ देत नाही मी.
का नाही?
गावमा पहिला नंबर नागना त्यासना बकऱ्या चारतच त्या अशा बकऱ्या जनाडतच पाहू त्या.
अरे बापरे. ए म्हातारी, आता मी तुम्हाला माझी संपूर्ण ओळख दाखवतो.
कोण राहायचं
मी कोण आहे तर राजू.
विश्वकर्त्याने केली करणी कोणाचा जिना धंदा बहुमोलाची मुरली बनवणी पंचतत्वात करुणी रा अवधाताची मुरली तिला साडेतीनशे साधा ब्रह्मदेवाने तिला तोलली घेऊन श्रद्धा वजन मुळेच करीना गुरु चरणी संपर्क साध म्हणे शिकड बापू कवी निघून जाण्या दानाचा
म्हणा पुंडलिकावर दे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज
महाराज की जय, कृष्ण भगवान की जय,
गोपाल एका आवाजात बोला आणि महादेवाला जागे करा. बोला महादेव महाराज की.
जय.
खंडेरायाच्या लग्नाला
नवरी नटली लग्नाला, नटली
खंडेरायाच्या मानू नवरी नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कणबाई सुपारी फुटली, नवरी नटली कणबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला ग अगं वराडी कोण कोण,
खंडेरायाच्या लग्नाला हो अलबरडी कोण कोण,
सरस्वती घेऊन आलं गणपती गजानन.
ओ आले गणपती गजानन, आले गणपती गजानन.
त्या साखर पुड्याची
कणबाई साखर वाटली, कणबाई साखर वाटली.
त्या साखर पुड्याची नवरी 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 नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कणबाई सुपारी फुटली, नवरी नटली कणबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला ग अगं वराडी कोण कोण,
खंडेरायाच्या लग्नाला हो अलवरडी कोण कोण,
लक्ष्मीला घेऊन आले विष्णू नारायण.
ओ आले विष्णू नारायण, आले विष्णू नारायण.
खंडेरायाला मानाई
भेटली,
खंडेरायाला मानाई
भेटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कणबाई सुपारी फुटली, नवरी नटली कणबाई सुपारी फुटली.
हो या पंढरपुरात काय वाजत गाजत,
गाजत
या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
गाजत
हा
सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बासिंग लग्न देवाचं लागत, लग्न देवाचं लागत, लग्न देवाचं लागत, लग्न देवाचं लागत, लग्न देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग. अरे नाकर मुक्का नाकर मुक्का. आरा तू शिल्लक बोलला, मी भारुडाला सुरुवात केली.
ए, काय लावलंय तू?
तू कोण आहे, कुठून आला, काय खातो, कडबा खातो का भुसकट खातो?
का बरं बैल आहे का मी?
अरे कुठून निघाला, कुठे संपला, ती आठवण दे.
दाखवतो माझ्या बापू. नंदाचा कन्हैया मी तो
हो तो म्हणे मी कनी राहिलो म्हणे. कन्हैया म्हणजे कृष्ण भगवान ना कन्हैया का? हम्म.
नंदाचा कन्हैया मी तो गोकुळचा धनी, काग विसरले राधा मैती आपली जुनी, काग विसरले राधा मैती आपली जुनी, काग विसरले राधा मैती आपली जुनी.
काग विसरली राधा मी आपली जुनी, काग विसरली राधा मी आपली जुनी, काग विसरली राधा मी आपली जुनी.
नंदाचा कन्हैया मी गो गोकुळचा धनी, नंदाचा कन्हैया मी गो गोकुळचा धनी, काग विसरले राधा मैती आपली जुनी, काग विसरले राधा मैती आपली जुनी, काग विसरले राधा मैती आपली जुनी.
काग विसरली राधा मी आपली जुनी, काग विसरली राधा मी आपली जुनी, काग विसरली राधा मी आपली जुनी.
ताट मात करून सारा तुम्ही जाता मथुरापुरा, ताट मात करून सारा तुम्ही जाता मथुरापुरा, बाजाराला जाता वाट पाहुणी सुनी, बाजाराला जाता वाट पाहुणी सुनी, काग विसरले राधा मैती आपली जुनी, काग विसरले राधा मैती आपली जुनी, काग विसरले राधा मैती आपली जुनी.
काग विसरली राधा मी आपली जुनी, काग विसरली राधा मी आपली जुनी, काग विसरली राधा मी आपली जुनी.
मत्ता साठी अवतार धरला, विसरू नका तुम्ही हरीला. भक्तासाठी अवतार धरला, विसरू नका तुम्ही प्रियाला. करून करा भास्कर सांगेल द्यावे तारुणी. करून करा भास्कर सांगेल द्यावा तारुणी. काग विसरारे राधा मैती आपली दुनी. काग विसरारे राधा मैती आपली दुनी. काग विसरारे राधा मैती आपली दुनी.
राधा मैत्री आपली काग विसरली राधा मैत्री आपली काग विसरली राधा मैत्री आपली.
नंदाचा कन्हैया मी ग गोकुळचा धनी. नंदाचा कन्हैया मी ग गोकुळचा धनी. काग विसरारे राधा मैती आपली दुनी. काग विसरारे राधा मैती आपली दुनी. काग विसरारे राधा मैती आपली दुनी.
हॅलो, अरे तू कृष्ण आहे पोरी ना आता फळाव
ऐ, पळा.
माय हो पोरी हो.
हो.
अरे कृष्णदेव आहे, मंदिरात आले, भक्ती करा, भक्तीमध्ये शक्ती आहे. ए ए कृष्णा हे गोकुळ सोडून जाऊ नको.
हे कृष्ण, हे गोकुळ सोडून जाऊ नको.
आम्ही तुझी भक्ती करतो रात्रंदिवस.
आम्ही तुझी भक्ती करतो रात्रंदिवस.
तुला घंटा मायवर घंटा का तसं हो माय घंटा बरे घंटा खाली काय त्यावर गोटा विद्या खाव <laughs> गोट्यावर हात ठेवतात महादेव जागेवर.
अगं घंटा वाजले गं. महादेवाची पिंड. असा गोल बटाय. ऐ, नवसाला पावते गं.
देव नवसाला भावतो.
या पोरी ना नवस
एक दोन तीन चार.
या चारी पोरी नवीनच शेत नागपूर कडले.
हा चला मग.
हा इथले गाभण ठेव. हा या या तुम्ही म्हणत नाव गाभण गाभण.
अगं मावशी, अगं गोकुळामध्ये दूध नाहीये ना.
आमच्या गाई म्हशी गाभण राहत नाही असं बोलण्यात का?
हा मग आता तुम्ही चिंता करू नका.
चिंता करू नका तुम्ही.
चिंता उद्यापासून तुमच्या नगरीत सर्व घरोघरी दूधच दूध.
हा चिंता पुन्हा तुमले उतारा दे आते जामणी जाण्यात त्या तुम्हाला गोठा मध्ये खाना हो भाऊ.
गाय म्हशी ना ग.
बोल.
कोरोना मा मी सापडू नाही.
हा मग
मला बी आशीर्वाद दे, लेंडूर फुसकट टाक.
जा, मी तुला आज मुक्त करतो.
शाबा.
जा. हे बघ, तुला मुक्त कसं करू मी?
हम्म.
मन केले जाणून कर्म करीत तोच खरं देवाचा वैरी. जाणून कधी कर्म करायचे नाही. देवाचा मार सांगता येत नाही. माणसाचा मार दिसून येतो पण त्याचा मार दिसत नाही.
अरे बाबा
जा, मी तुला आज मुक्त करतो.
देव बरोबर करतो.
हा जा. तथास्तु.
मी आधीची सो
आजा मला पण आशीर्वाद द्या.
असं नाही, देवाचं नाव घ्या, देवाची भक्ती करा, तेव्हा तुमचा मार्ग हा मोकळा होईल.
हा.
जा जा.
तुझी नट तुझी मस्करी नाही हरी, तुझी नट तुझी मस्करी नाही हरी, रीत काना तुझी रे नाही वरी, रीत काना तुझी रे नाही वरी. बैग पिकली माझी बांगडी बांगडी बांगडी, बैग पिकली माझी बांगडी बांगडी बांगडी. नाना नाना, तुझी नट तुझी मस्करी नाही हारी, तुझी नट तुझी मस्करी नाही हारी, रीत काना तुझी रे नाही वरी, रीत काना तुझी रे नाही वरी. बैग पिकली माझी बांगडी बांगडी बांगडी, बैग पिकली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बांगडी बांगडी, बाय बाय माझी बांगडी बांगडी बांगडी.